गेल्या दोन महिन्यापासून सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व अध्यक्ष आणि पदाधिकारी, मला वाटतं मोठ्या संख्येने आज जी इथे माणसं आलेली आहेत ती सबंध प्रेमापोटी आलेली माणसं आहेत. या ठिकाणी कुठल्याही भाड्याने आणलेली माणसं नाहीत आणि म्हणून फक्त एका मेसेजवरती या ठिकाणी सर्वजण आपले जमलेले आहेत. आणि या त्यावेळच्या दोन वर्ष दोन ते अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये ही सर्व मंडळी माझ्या बाजूने होती आणि म्हणूनच मी हा लढा देऊ शकलो. खास करून या ठिकाणी गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये या ठाणे शहर असेल, नवी मुंबई शहर असेल, मीरा भाईंदर शहर असेल, या तिन्ही शहरामध्ये या लोकसभेचा खासदार म्हणून मला वाटतं विकासाची कामं भरपूर अशी केलेली आहेत. मला वाटतं सर त्याचा सर्व लेखाजोखा आपल्या समोर मांडलेला आहे. आपल्या ऐतिहासिक असं ठाणे स्टेशन आहे, जिथे पहिली रेल्वे बोरीबंदर टू ठाणे धावली, त्या रेल्वे स्टेशनचा मल्टी मॉडेल हब त्या ठिकाणी प्रोजेक्ट मंजूर झाला आणि येत्या काही दिवसात त्याला त्याची सुद्धा सुरुवात होणार आहे. माझ्या महापौरच्या का कारकिर्दीमध्ये सॅटिस केला, तो संपूर्ण देशामध्ये त्याचा पायलट प्रोजेक्ट म्हणून त्या ठिकाणी निवड झाली आणि प्रत्येक शहरामध्ये हा सॅटिस या पहिल्या ठाण्याने बनवला आणि त्याचं अनुकरण संपूर्ण देशामध्ये झालं. आणि तुम्ही बघितलं असेल कोपरीला सुद्धा सॅटिस टू पूर्वेला त्या ठिकाणी चालू आहे. आज आपण बघितलं असेल माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं काम असेल ते म्हणजे ठाणे मुलुंडच्या दरम्यान असलेलं नवीन स्टेशन. त्या ठिकाणी पहिलं जेव्हा मी निवडून आलो त्यानंतर पहिलं पार्लमेंटमध्ये भाषण करून या ठाण्याला हे स्टेशन त्या ठिकाणी हवं आहे या दृष्टिकोनातून वाघेशेठ असेल, घोडबंदर असेल किंवा या परिसरातले मंडळींसाठी हे स्टेशन व्हावं यासाठी पहिल्या बजेटमध्ये आपण मांडलं आणि त्याला मंजुरी मिळाली आणि ते काम बारा वर्ष सातत्याने मग हायकोर्ट असेल ते काम आता सुरू झालेलं आहे आणि तो प्रोजेक्ट या वर्षभरात होईल. म्हणजे ठाणे स्टेशनसाठी दोन स्टेशन जे आहेत ते अद्ययावत आपण करतोय, एक नवीन स्टेशन तयार करतोय. अशा पद्धतीने नवी मुंबईमध्ये दिघा स्टेशन आपण केलं. मी भाग्यवान समजतो कारण मला या रेल्वेचे अधिकारी असतील, त्यावेळचे मंत्री असतील, या मंडळींनी सहकार्य केलं आणि म्हणून ही सर्व कामं करू शकलो. घोडबंदर येथील त्या ठिकाणी जो सा घोडबंदर येथे जो साकेत ते गायमुखपर्यंत जाणारा जो बारा वर्षापासून रखडलेला प्रोजेक्ट होता त्याला सुद्धा त्या ठिकाणी मंजुरी मिळाली आणि वन पॉईंट नाईन किलोमीटरच्या त्या ह्याला मंजुरी देऊन आता मला वाटतं त्याचं टेंडर सुद्धा निघाले आणि ते काम सुद्धा सुरू होणार आहे. अशा पद्धतीने गेल्या दहा वर्षामध्ये या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून एक काम करत असताना आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला मिळाला आणि म्हणून या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळेच माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता चार वेळा नगरसेवक, महापौर, आमदार, दोनदा खासदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि मला विश्वास आहे की आपण मला परत तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून द्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra, वंदे मातरम. साठी उपस्थित असलेल्या आमच्या सन्मान्य सुषमाताई अंधारे मॅडम, त्याचबरोबर सन्मान्य प्रियंकाताई जोशी, विक्रांतजी चव्हाण, सुहास देसाई, केदारजी दिघे, वंदनाताई शिंदे, राजनजी राजे, कृष्णकुमार कोळी, त्याचबरोबर.